नमस्कार मित्रांनो, अ, सध्या अ, कॅमेऱ्याचे भो- अ, समोरून वाडघिंनी वाडखोनी सध्या जात आहात ना. <laughs>
साडी दिशे कंपनी.
हा आता हो. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अ, दिल्ली या ठिकाणी आणि लाल किल्ला बघण्यासाठी. तुम्हाला आजच्या या व्हिडिओ तुम्हाला लाल किल्ला कसा आहे आणि तुम्ही प्रत्यक्ष ना गेलो व्हा किंवा अ, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ना गेलो व्हा, पण आजच्या या व्हिडिओ तुम्हाला मी माझ्या या अ, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लाल किल्ला कसा पद्धतीने आहे तो आजच्या या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. लाल किल्ला कसा आहे तो आपण बघणार आहोत. चल गिने. हॅलो हॅलो, चल ये. सुरुवातीपासून तर अ, तुम्हाला मी डायरेक्ट गोल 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 फिरवत आहे. कसा काय आहे तो तुम्हाला दाखवत आहे. पूर्ण पूर्ण सेवनपर्यंत व्हिडिओ तुम्ही नांगत राहायचा. व्हिडिओ अर्धा नांगून ना कट नको करजास, कारण अ, खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला ओळी दूरसे आलो हो तुम्हाला दाखवाया लाल किल्ला कसा काय आहे तो. चला घेणे. अजून त्याचे अवतीभोवती कसा काय आहे लाल किल्ल्याचे ते पण तुम्हाला मी दाखवन. आपण आलेलो आहोत लाल किल्ला दिल्लीमध्ये आणि तुम्ही बघितलं असेल प्रत्यक्ष लाल किल्ला. अं, लाल किल्ला तसंच याची पण लाल टी शर्ट आहे. <laughs> त्या काय सांगत नको, पूर्णच्या पूर्ण दगडीचा बांधलेला आहे लाल. मी तर असा फोटोत नांगेल पण प्रत्यक्ष नाही नांगेल होता, पण आज मी प्रत्यक्ष नांगला आहे. जो ना कोळाक मोठा यो यो. अजून तुम्हाला मी पुढे दाखवत आहो. चला हो दाखवा. अय चला दादा, हा चला. सध्या तर माझा मित्र रवींद्र तांबडा अ, सध्या फोटो काढत आहे इकडे. तसाच माझा मित्र गणेश भाई सध्या त्यावर हात ठेवत आहे. तर आता आपले आलो हो अ, लाल किल्ल्याचे मधोमध आणि आता रस्त्याला आपले चालत चालत जात आहो. इना इकडची रिक्षी कसे सीएनजी रिक्षी ना,
हा, सीएनजी रिक्षी.
चार्जिंग वाली रिक्षी, <laughs> चार्जिंग वाली रिक्षा.
सीएनजी.
हा ना बारकीचा हा, पण एवढा आवाज कर ना काय एखाद बारीक ना पोर निजेर ना त्याला पण उठवतील, बरोबर ना? <laughs> उठवतील. <laughs> यो ना कडाक मोठा इकडं यो सरदार यो.
तुम्हाला अजून दाखवत आहे गोल गोल. अजून तर फार फिरायचं आहे. अजून तर तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ नागत होत, पण अजून तर फार हिलायचं आहे. शेवटपर्यंत नागत राहतात आणि शेवटपर्यंत नागून ना व्हिडिओ आवडतं लाईक ना शेअर करतात. ये ना ही रिक्षी सांगा, हा ही रिक्षी मी सांगा, ही रिक्षी काय भारी रिक्षा, एक नंबर. चला ना पटकन. मंगेश मंगळ क्रांतीचा आम्ही हारीच राहू, पण आम्ही भांडू भांडू ना हारीच राहू का रे?
हा.
हा, आम्हाला कारण काय पण कर एकोमेराला आम्ही सांगू तरी आम्ही राग नाही करत ना रे.
नाही.
हा,
पण पण
त्यासाठी कर आपल्या हरीच लाल किल्ला पण नांगायलो ना रे.
हा ना.
हा, अजून तर अर्धा राहिला आहे, अजून तर फार फिरायचे आहे आम्हाला. अजून तर गोल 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 फिरा लागल ना, एवढा अजून तर आहे.
आज एवढा आम्हाला पण टाइम नाही तर
अजून कसं का आम्हाला ना आत फि हिवराया टाइम नाही आहे. अजून आम्हाला दुसऱ्या ठिकाणी लोकेशनवर पण जायचं आहे, त्यासाठी आम्हाला तुम्हाला वरच वरच तुम्हाला दाखवा का नाही.
बाहेर जात. बरोबर.
हा, तर माणसांना ते भरपूर आहात, माणसा पण तुम्हाला मी दाखवन हे ना. आता काय कार्यक्रम होतो काय कसा
कार्यक्रम होतो हो.
हो ना.
ते गेला होता तिकडे.
आम्हाला माणसांना नांगतोच राहत, आम्ही व्हिडिओ काढत जाऊ का रे, पण ते <laughs> पण ते काय काय सांगितलं, आमचा कामच तसं आहे, व्हिडिओ काढायचा, सोशल मीडियाला टाकून द्यायचा कामच आहे.
व्हिडिओ आणखीन घे.
तर ते काय लाजून काय फायदा नाही. माणसा नांगायचे हा तर नांगतील, डोला हा तर सगळी नांगायची तर नांगतील. नांग आजी पण नांगा लागली आम्हाला कशी, पण काय सांगशील, नांगायची रडली ती नांगून देस, आपला काम आहे ते आपले काम करत राहायचा.
नाही, वाढ घायला समजे नाही, वाढ घायला समजे नाही.
हा तसा यो नांग यो डायरेक्ट आपले थालू ये टोकावर आलो हो. पण अजून तिकडे कोणा काय आहे नांगा जोग, अजून जोडा आम्हाला नांगा मिळेल तोडा आम्ही तुम्हाला दाखवून आहो. तिना दोघा जण कशी काली दोन फॉरेनची दादानी हिनांग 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 ना काय भारी नाही इकडची रिक्षा कशी की तुम्ही नांगला रिक्षा इकडची. हा चला चला चला. ही रिक्षा इकडची, ही कॉलेजची पोरा की कॉलेजची छवी हो ना. चला आता पुढे जाऊ अजून.
तिकडे जाऊ, तिकडे जाऊ, तिथे जाऊ.
हाय कर, उभा नाही राहायचा, हाय कर ना. तर पूर्ण तुम्हाला मी आम्ही जोडा आम्हाला नागा मिळला थोडा आम्ही नांगला थोडा तुम्हाला आम्ही दाखवला आहे. तर कसा व्हिडिओ वाटला तर नक्की लाईक कर जास ना, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब कर जास आणि दुसऱ्या मित्रांना पोहोचव जास. तुम्हाला लाल किल्ला कसा वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ नांगचा सांगा.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.
हा शेअर कर जा.
मस्त नागासारखा पोरा इकडे.
हा बरोबर या तुम्ही सदा.
तुम्ही पण इकडे या, टाइम भेटला तर बघून घ्या.
हा पण ट्रे ट्रेनला नको जास, इमानाती जास.
इवानात या.
हा इमानाती जास.